नमस्कार मित्रांनो, तर KALAVATI MOTORS YouTube channel संगमनेरमध्ये आज तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर नेहमीप्रमाणे जसे मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येत आहे, त्याचप्रमाणे आज खास एक मारुती कंपनीची Maruti Suzuki Celerio petrol plus C N G company fitted C N G आहे. तर या गाडीचा मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर आजचा व्हिडिओ एकदम महत्त्वाचा राहणार आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला या गाडीला लागणारं जे डाऊन पेमेंट आहे, एकदम कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये ही गाडी मिळून जाणार आहे. गाडी petrol plus C N G असल्यामुळं गाडीला जे मायलेज आहे तर ते तीस ते पस्तीस किलोमीटर पर के जीला ॲव्हरेज आहे. V X I top end मॉडेलमध्ये गाडी आहे, company fitted C N G आहे. त्यामुळे व्हिडिओ एकदम महत्त्वाचा राहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर मित्रांनो, गाडीचा जो नंबर आहे तर तो तुम्ही पाहू शकताय, एम एच चौदा ई एच अठ्ठावन्न छप्पन्न नंबरची गाडी आहे. मॉडेल दोन हजार चौदाचं आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये. गाडीचे जे सर्व पेपर आहे तर ते एकदम क्लिअर आहे. गाडीला घेऊन एकही रुपया सध्या तुम्हाला खर्च करण्याची गरज नाही आहे. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही आहे. कुठेही गाडीला सिंगल स्क्रॅचेस वगैरे नाही आहे. कुठेही टचअप वगैरे झालेला नाही. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण तुम्ही पाहू शकताय. गाडीला कंपनी फिटेड तुम्ही सी एन जी टँक दिलेला आहे, पाहू शकताय तुम्ही. गाडीचे जे व्हॅरियंट आहे तर ते व्ही एक्स आय व्हॅरियंट आहे, petrol plus C N G company fitted आहे. गाडीचे जे सर्व टायर आहे साठ ते पासष्ट टक्के टायर चांगल्या कंडिशनमध्ये. गाडीचं जे इंटेरियर आहे ते पण पाहू शकता, ब्लॅक आणि रेड ड्युएल टोनमध्ये इंटेरियर आहे. सीट कव्हरलाही घेऊन खर्च करण्याची गरज नाही आहे. फ्रंट साईडचे सीट कव्हर पण तुम्ही पाहू शकता, एकदम चांगल्या अशा कंडिशनमध्ये. गाडीचे जे किलोमीटर झालेले आहे तर ते अडुसष्ट हजार किलोमीटर झालेले, शोरूम रेकॉर्डला किलोमीटर झालेले. गाडी फर्स्ट ओनरमध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी मॅन्युअलमध्ये पाहू शकताय तुम्ही. गाडीला ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहे त्यामध्ये गाडीला A C, power steering, power window, music system सर्व दिलेले आहे. कंपनी फिटेड म्युझिक सिस्टम आहे. सध्या तरी गाडीला घेऊन एकही रुपया तुम्हाला खर्च करण्याची गरज येणार नाही. गाडीचे जे फ्रंट साईडचे टायर आहे ती पण कंडिशन तुम्ही पाहू शकता, साठ ते सत्तर टक्के चांगल्या कंडिशनमध्ये. गाडीचे जे हेडलाईट आहे एकदम क्लीन अशी हेडलाईट आहे. या साईडचा पण तुम्ही हेडलाईट पाहू शकताय. घेऊन तुम्हाला खर्च करण्याची गरज नाही. गाडीला जे फोकलॅम्प वगैरे दिलेले ते पण पाहू शकता, एकदम ब्रँडेड असे फोकलॅम्प टाकलेले आहे. या फोकलॅम्पला अडीच ते तीन हजार रुपयाचा खर्च येतो. गाडीचा जो ग्राउंड क्लिअरनेस आहे तर तो एकशे शहात्तर एम एमच्या आसपास ग्राउंड क्लिअरनेस आहे.
त्यामुळे एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये तुमच्यासाठी गाडी घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, दोन हजार चौदाचं मॉडेल आहे, त्यामुळे या गाडीची जी ऑफर मी तुम्हाला सांगणार आहे तर ती ऑफर गाडीची काय असणार आहे, या गाडीवर जे लोन होणार आहे ते पण तुम्हाला माहिती सांगतो. दोन हजार चौदाचं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे तर ती तीन लाख पासष्ट हजार आहे. त्यामध्ये या गाडीवर जी लोनची फॅसिलिटी आपण उपलब्ध करून देणार आहे तर ती तीन लाखापर्यंत देणार आहे कमीत कमी व्याजदरामध्ये. जी प्राईज मी तुम्हाला सांगितलेली त्या प्राईजमध्ये ज्यावेळेस तुम्ही समोरासमोर प्रत्यक्षात व्यवहाराला येणार आहे त्यामध्ये थोडंफार कमी करून देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. म्हणजे कमीत कमी डाऊन पेमेंट तुम्हाला चाळीस ते पन्नास हजार डाऊन पेमेंटमध्ये ही गाडी मिळून जाणार आहे. ऑल महाराष्ट्र लोनची सुविधा पूर्णपणे आपल्याकडे उपलब्ध आहे. मित्रांनो, गाडी बघायला तुम्हाला Kalavati Motors Sangamner, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर येथे मिळणार आहे. एक वेळ तुम्ही अवश्य भेट द्या, जेणेकरून तुम्हाला तुमच्या स्वप्नातील एखादी गाडी मिळून जाणार आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Kalavati Motors YouTube channel Sangamner या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून जे नवीन नवीन व्हिडिओ मी यूट्यूबला टाकत जाणार आहे ते सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मिळून जाणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब कर करणं एकदम अनिवार्य आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.